नमस्कार, शुभ संध्याकाळ, श्री स्वामी समर्थ. तर हे आहे ओझर्डे गावातील श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ. चला तर मग दर्शन घ्यायला.
प्रकट दिनाची मी घरी येणार पूजा वगैरे केली, स्वामींची छान पूजा मांडली आणि आता आम्ही तयार झालो आहेत. इथे जवळच कुठेतरी कदमवाडी म्हणून गाव आहे, माहीत नाही, फर्स्ट टाइम जातोय. तर आहे ना तिकडे श्री स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे, मंदिर आहे असं सांगितलंय वेदिकाच्या पप्पांना कोणीतरी आणि ते बोललेत आता आपण तिकडेच जाऊया.
तर घरी येऊन आम्ही निघालो. तर आहे ना हायवे पास केला. हायवेनंतर हा वाईला रोड जातो जो की ओझर्डे मार्गे आहे. तर आहे ना त्या रस्त्याने आम्ही आलो जोशीवीरवरून ओझर्डे गाव कदमवाडी. परफेक्ट असं मला माहिती नाही, परंतु जेवढं माहिती मी तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा इथे गर्दी लागली आहे, कारण की खूप जास्त गर्दी आहे आणि बघू शकता. आणि फर्स्ट टाईम आम्ही आलेलो इथे, तर माहिती नव्हतं की इथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे, केंद्र आहे, काहीच माहिती नव्हतं. खूप जास्त रांगा लागल्या होत्या, लांबलचक, आणि गर्दी होतच होती. तर आम्हीसुद्धा रांगेत उभारलो आणि छान आमचं छान पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचं अगदी शिस्तीत दर्शन झालं. चला तर मेन दरवाजामधून आतमध्ये. तर हा जो आहे तो मोठा प्रशस्त असा हॉल आहे जो की खूप छान आहे आणि भाविक भक्तांची गर्दीही लागली होती. आता मुख्य दरवाजामधून आपल्याला प्रवेश करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांकडे. तर बघा मागे दत्त अवतार आहेत, पुढे स्वामी बसले आहेत आणि मस्त असं त्यांना सजवलं आहे आणि दर्शन छान झालं. गोलूला सुद्धा त्यांच्याजवळ दिलं, त्या आजोबांजवळ, पुजारी काकांजवळ, आणि तिथे डोकं टेकवायला सांगितलं. तर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यावर जे काही देणगी वगैरे तर तिथे त्यांनी देणगी दिली, त्यांना जेवढी द्यायची होती तेवढी आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढी द्यायची असेल आपण तेवढी देणगी देऊ शकतो.
जास्तीत जास्त आर्थिक मदत गोळा करून आपला अन्नछत्र इमारत बांधकाम
जर का तुम्हीसुद्धा या भागातील असाल तर नक्कीच यांना मदत करा, कारण की जेवढी जास्त लवकर मदत होईल तेवढं छान पद्धतीने मंदिर उभा होणार आहे. कारण की जे बांधकाम झालेलं आहे तर तुम्ही बघू शकता खूप मोठं आहे आणि छान आहे, जवळपास होत आलं आहे. त्यांनी सांगितल्या पद्धतीने स्टाईल असेल, फरशी असेल, वेल्डिंग, जे काही लाईटचे फिटिंग्स असतील किंवा पैशाची देणगी असेल, अन्न असेल, म्हणजे अन्न म्हणजे तांदूळ, गहू, ज्वारी, तांदूळ, डाळ, आपण जे काही अन्न द्यायचं असेल ते देऊ शकतो. तर आम्ही इकडे अन्नछत्राकडे आलो, जे की इथं मंडप टाकला होता आणि मोठे जार होते, पाण्याचीही उत्तम सोय होती, जेवणही छान होतं. शिरा आणि आमटी भात असा इथे बेत होता आणि प्रसाद होता, खूप छान होता.
श्री स्वामी समर्थ.
आम्ही सगळ्यांनी खूप आनंदाने आणि आवर्जून खाल्ला. आम्हीच काय, तिथे येणारे प्रत्येक भाविक भक्तजन आनंदाने तो प्रसाद जो आहे तो ग्रहण करत होता. त्यानंतर बाहेर आलो आणि वेदिकाला आईस्क्रीम खायची होती, तर आहे ना तिला छान ती बोलली आईस्क्रीम खायची. मग आहे ना तिला पप्पांनी आईस्क्रीम दिली. मलाही घे बोलले होते, परंतु म प्रसाद पोटभर खाल्ला होता, त्याच्यामुळे आईस्क्रीम खाण्याची काही इच्छा झाली नाही. तर आहे ना बघा भक्तजन दर्शन घेऊन आणि इथे छान असे बसले, आशीर्वाद घेऊन झाला. हां, आता वेदिकाचा आईस्क्रीम कधी संपत आहे याची वाट बघत बसले होते, कारण की खूप दमाने खात होती आणि शेजारचे तिला बोलतही होते, एवढ्या दमाने खाती का गं, पटपट खा. तर आहे ना बघा गोलूही मस्ती करतोय आणि जे काही ओळखीचे जे भक्तजन होते किंवा जे काही आपले पाहुणे पाहुणे तर नाहीतच, पण जे कोणी ओळखीचे लोक होते ते भेटत होती आणि त्यांना हॅलो बाय बाय करत आम्ही तिथून निघालो. तर हे ना बघा, खरंच खूप भारी आणि प्रशस्त आहे आणि संध्याकाळच्या वेळेस हे असं काहीसं दिसतंय. मंदिर तर खरंच खूप छान आहे. श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आम्ही सगळं झाल्याच्या नंतर निघालो घराच्या दिशेने आणि येता येता आम्हाला देवघर बघायचं होतं, जे की तिथेच हायवेला आहे. देवघर बघितलं, आवडलंही, पण घेणं असं झालं नाही. त्यानंतर देवापुढे आले, दिवा लावला आणि होम पेटवला, लवंग आणि कापराचा होम पेटवला, श्री स्वामी समर्थ नामाचा जप झाला आणि त्यानंतर सेवेला सुरुवात.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बोला अक्कलकोट निवासिनी श्री सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी.